सकाळी सकाळीच रामदास आईचा पाणी भरायचं काम चालू आहे, आंघोळीली. आज दोन घास वाढावं जाणार बरं का. सुप्रभात मित्रांनो, आजच्या एका नवीन व्हिडिओला आपण सुरुवात करतोय गरम गरम अशा चियाना. तर आता रामदासची पण आंघोळ झाली आणि रामदास पण चिया पितोय. आणि रामा निघाला आज एका गावाला. रामा कुठून निघालाय?
वारुशीला चिचुरला कुठे आहे?
त्याला चिचुरडा कुठं आहे ना, आणि त्या पार डोंगराला भेटत असेल ना वर.
हा, पर डोंगराच्या माथ्यावर असे.
बरं, गाडीवर जाणार आहे ना.
हा, गाडीवर जातो ना.
थोडासा धुक्याचं वातावरण, काहीसा ढगाळ, अजूनही पाऊस पडतोय, पण काही दिवसातच थंडीला पण सुरुवात होणार आहे आता. तर मित्रांनो, आता ह्या काय आहे ह्या सगळ्यांनी ओळखला असेल. हे पहा, आज आपल्याला याची भाजी करायची आणि ह्या आहेत चिचुरडा. आता काही भागात याला रानवांगी म्हणतात ही, पण ह्या विशेषतः डोंगरदरीमध्ये आमच्याच रानाला जास्त करून भेटतात आणि ते काही ठिकाणी भेटतात आता, कारण ही वस्तूच लय आता दुर्मिळ झाली. तर आता ह्या डोंगरदरीमध्ये आढळणारी चिचुरडा ही रानभाजी कधी कधी बाजारामध्ये सुद्धा विकायला राहते, जास्त प्रमाणात नाही, कुठंतरी थोड्या प्रमाणात राहते विकायला. पण आता ह्या कशी बनवायची बऱ्याच जणांना माहीत नाही. तर आता त्या कशी बनवायची मागच्या काही व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवले त्यांची रेसिपी आणि आजसुद्धा मी दाखवणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यासाठी महत्त्वाचा आपल्याला कांदा तर लागणारच आहे. कांदा हा जास्त प्रमाणात असा कापून घ्यायचा. तर मित्रांनो, आता आपल्याला ही भाजी करायची का नाही, सुकी भाजी ह्या चिचुरडांची. तर मग चिचुरडा आहेत ना, अशी तयो मस्त भुजून घ्यायची, जास्त कडू लागू नये म्हणून खरपूस चांगली लाल होईपर्यंत त्या भुजून घ्यायची. आणि कच्ची जर ठेवली ना थोडी जास्त कडू लागतील त्या, आणि चांगली भुजल्यानंतर कडू लागणार नाही, म्हणजे कडू लागत आहे त्यांचा गुणधर्म आहे, पण थोडा प्रमाण कमी पडेल. आणि त्यानंतर हिरव्या मिरच्यासुद्धा त्याच्यामध्ये चांगल्या भुजून घ्यायच्या. तर पहा मित्रांनो, पूर्ण आता लालसर झाल्यात, त्याच्यामध्ये आपण पाच सहा हिरव्या मिरच्या पण भुजून घेतल्यात मस्त. तर आता ह्या अशीच घसरून घ्यायची ना.
हा, हे अशीच घसरायला लागते.
तर मित्रांनो, आता ह्या तैवच घसरून घ्यायची. आणि मित्रांनो, आता आपल्याला तैव घसरायच्यात का नाही, मग त्याच्यात आपण मोठा मीठ वापरणार आहे. हे पहा, ह्या मोठा मीठ आणि छोटा मीठ वापरलं तरी चालत आहे, पण आता आपण या घसरून घेणार आहेत पूर्ण. खरडा कसा बनवतोय आपण मिरचीचा ठेचा तसा, हे पहा तांब्याना. आणि ते जे वेळेस गरम गरम आहेत ना तेव्हाच अशी घसरून घ्यायला लागतात, नंतर त्या घसरतीने मग वाताड होत्या ती. आता एकदम असा घसरून पहा असा याचा ठेचा नाही का म्हणतात मित्रांनो, अजून काय म्हणतात खरडा तसा करायचा तयार. म्हणजे अजून काय आपला रेसिपीचा व्हिडिओ संपला नाही, अजून याच्यात काही कृती बाकी आहे, ती पण आपल्याला पाय भेटणार आहे पुढं. पण आता प्रथम आपण या घसरून घेऊ. आता पहा, अशा पद पद्धतीनं पूर्ण घसरून घ्यायची. आता चुलीवरून उतरून घेतल्यात आपण. आता काय करायचं, कांदा परतवायचे ना.
हा, कांदा टाक ना.
तर आता आपल्याला या तव्यावरच मस्त असा कांदा परतवून घ्यायचे आणि कांदा परतवताना कांदा पूर्ण असा लालसर झाला पाहिजे तर त्याची टेस्ट चांगली येते. तर पूर्ण लालसर होईपर्यंत आता हा कांदा आपण तव्यावरच परतवून घेणार आहे चांगला. या निसर्गाच्या सानिध्यात आहे ना भरपूर काय आहे, आयुर्वेदिक वनस्पती आहेत, आयुर्वेदिक रानभाज्या आहेत, पण त्यांची आपल्याला ओळख झाली पाहिजे, त्यांचा आपल्याला गुणधर्म हे माहीत झालं पाहिजे, त्यांच्या रेसिपी कशा बनवायच्या ह्यासुद्धा आपली माहीत झाला पाहिजे मित्रांनो. तर आपला कांदा एकदम असा लालसर झाला आहे आता पहा. तर त्यामध्ये आपण ज्या घसरून घेतल्यात ना खरडा करून त्याची चुरडा आणि हिरवी मिरची तसंच मीठ, तर ते आता या कांद्यामध्ये आपण चांगली परतवून घेऊ पुन्हा एकदा, म्हणजे जास्त नाही. आता त्यामुळंच आपण ते भाजून घेतल्यातच ना, फक्त त्याच्यात ॲड करून घेऊ चांगली. आणि अशा प्रकारे आपली ही एकदम साधी सोपी चिचुरडांची भाजी तयार झाली. आणि याच्यामध्ये शक्यतो कांदा जास्त वापरला ना कडू नाही लागते मित्रांनो. याची काळजी कशी घ्यायची, चिचुरडा पण चांगली भाजून घ्यायची, कांदा पण चांगला करपटवून घ्यायचा. शेवटी त्या कडू लागणारच आहे, त्यांचा गुणधर्म कडू आहेच म्हणायला, पण मग प्रमाण कमी होत आहे कडूचा, असा जर रेसिपी अशी चांगली बनवली तर. आणि अतिशय आयुर्वेदिक रानभाजी आहे मित्रांनो. कसा तर रक्त शुद्ध होणे म्हणजे प्रत्येक रक्त हा आपल्या शरीरातला महत्त्वाचा घटक आहे, तसेच पित्तनाशक. आणि एक दिवस खाल्ला ना, दोन दिवस खाल्ला ना, ह्या सगळा नाही होत मित्रांनो. ह्या नेहमीच खावा आणि ह्या नेहमीच भेटती नाही, ह्या फक्त वेळोवेळी सीजनला पावसाळी कधीतरी भेटतात, पण ज्यावेळेस उपलब्ध राहते त्यावेळेस खाण्याची खाऊन घ्यायची मित्रांनो. ते शेंगा वाळत घालून घ्यायच्या, मग शेंगा वाळत घालून घ्या आधी, मग जेवा.
हा ऊन पडलाय तर मग. हा.
तर ह्या पहा मित्रांनो, काल पाला बराच फुटला होता आणि एवढा ह्या ताडपत्री खाली झाकून ठेवला आहे. मग आता ताडपत्री आपल्याला काढून घ्यायची, तिथे आपल्याला शेंगा वाळत घालायच्यात ना या ताडपत्री, ती थोडी का रात्री पाणी आलं होतं, थोडीशी भिजली. चला आता ही ताडपत्री इकडे वाळत घालू आणि मग तिच्यावर शेंगा टाकू वाळात आणि मग नंतर आपण पुन्हा जेवून घेऊ. फळ ना त्याच्यावर काय नाचतोय फळ. एवढा भुईमुग आपण काल उपटून आणला आहे आणि म्हणजे आता आपला भुईमुग पूर्ण उपटून झाला आहे आणि झाकून ठेवला होता, रात्री पाणी आला होता ना त्या ताडपत्रीवर. आता त्या ताडपत्रीवर शेंगा वाळत घालायच्यात, ती भिजली होती पाण्यानं. हा हा राम हात धुलं का?
हा दिलं एवढ्यात आता गेलतो.
धुलं ना, बरं. चला मित्रांनो, आता आम्ही बसलो जेवायला, सकाळची नेरी. तर आजच्या आपल्या जेवणामध्ये मस्तपैकी चिचुरडाची भाजी, रानभाजी चिचुरडा ती कशी बनवली ते पण आपल्याला दाखवला. आणि डाळ मुगाची आहे ना, मसुराची, मुगाची डाळ, भात आणि बाजरीची भाकरी.
मुगाची.
चला मित्रांनो, या जेवायला आता.
तर जेवढा काही भुईमुग आपला उपटायचा राहिला होता ना तेवढा उपटून आणून इडं आपण आता खुडायला बसलो आहे. जवळजवळ आता आमचा भुईमुग काढूनच झाला आहे, फक्त शेंगा खुडायच्या बाकी आहेत. त्या पास समोर तिथं तेवढा गंज लावला आहे. आणि ही समोर आमची आई आहे पहा. आता बरंच मित्र मागच्या वेळेला म्हणायचं तुमची आई दाखवा, पण ती व्हिडिओमध्ये यायला लाजत आहे, त्याच्यामुळं मग एवढं दाखवत नाही आम्ही. तर चला ती तिथं शेंगा खुडते, बाकीच्या शेंगा वाळाच घालते तिकडं ह्या बाया ताडपत्रीवर. आणि वातावरण अंशतः ढगाळच आहे. आणि बराच टाईम झाला होता, दुपार झाली होती ना मित्रांनो, थोडीशी भूकही लागली होती, कंटाळा आला होता एक जागी बसून ना. मग आपण दिवाळीला काही चिवडा केला आहे ना, करंजे काही फरसाण. आता आमचा चालाय दुपारचा फराळ. आता या मित्रांनो मग आता दुपारचा फराळ करायला. आणि फराळ झाली मग आता थोडीशी लाकडं नव्हती राहिली, मग त्या लाकडाही फोडायचं काम चालू आहे. तर कसं आहे मित्रांनो, या सगळंच लागत आहे. घेऊ आता जराशी लाकडा फोडून आणि या शेंगा आपल्याला भरून ठेवायला लागतील. वातावरण आता झामढागा झालं आहे, मग का संध्याकाळवरून पाऊस येतो काय होतो ते माहीत नाही. आजच्या आणि उद्याच्या वाटीचे लाकडा फोडायचं काम चालू आहे आता. तर चला मित्रांनो, आपला भुईमुग पूर्ण काढून झाला आहे, आता फक्त शेंगा वाळायच्या बाकी आहेत. पण मग त्याच्यासाठी वातावरण एवढं काही पोषक नाही आहे. वातावरण सारखाच ढगाळ होत राहत आहे ना, ऊन पडतोय राहून राहून, पण राहून राहून वातावरण ढगाळ होत आहे ना. मग त्याच्यामुळं जर कधी एवढं एक दोन दिवसात चांगला ऊन जर पडला तर आपल्या शेंगा पाच सहा दिवस लागतील वाळायला, कडक ऊन पडला तर बरं का मित्रांनो. आणि चला आता चालू आहे फिरायला, थोडा निसर्गरम्य वातावरणामध्ये जरा बरा वाटत आहे आणि आपल्या मित्रांनासुद्धा ते वातावरण नक्कीच आवडत आहे. चला आता इकडं थोडा निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण थोडा फिरायला आलो आहे. आणि हे जे वातावरण आहे ना, ह्या संध्याकाळचं वातावरण आहे. आता आपण एकदम अशा घनदाट जंगलामध्ये आलो आहे. आज आहे ना हवेची झुळूक थोडी जास्त आहे आणि आज हवेमध्ये ना थोडा गारवा वाटत आहे. तर मित्रांनो आता जंगलामध्ये फिरत असताना आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे. तर ती चर्चा आपण पाठीमागे करणार होतो म्हणायला, पण मग नाही केली, पण आज आपण ती चर्चा करणार आहेत. आता ती चर्चा, तो विषय म्हणजे असं आहे का आपल्या चॅनलवर काही प्रॉब्लेम तयार झाला आहे. आता तो प्रॉब्लेम काय आहे तो मी आपल्याला सांगणारच आहे. आणि असा प्रॉब्लेम म्हणजे बऱ्याच चॅनलवर झाला आहे का माझ्या चॅनलवर झाला आहे ह्या मला नाही सांगता येत मित्रांनो, पण माझ्या चॅनलवर मात्र झाला आहे. आणि तो प्रॉब्लेम असा आहे मित्रांनो का ज्यावेळेस आपण व्हिडिओ अपलोड करतो आहे, आपल्या मित्रांसाठी पब्लिक करतो आहे ना, त्या टायमाला बऱ्याच मित्रांनी त्याची नोटिफिकेशनच जात नाही किंवा जाते पण दोन दिवसांना जाते.
दोन तासांना जाते, अशी उशिरा जाते आणि कायली चार पाच दिवसांना जाते, कायली जातच नाही. बऱ्याच मित्रांनी कमेंट केली मला आणि तसा फोनही केला होता का तुमची नोटिफिकेशनच मला येत नाही. आता तो प्रॉब्लेम आहे ना मित्रांनो, आपला नाही आहे, तो यूट्यूबचा प्रॉब्लेम आहे. यूट्यूबचा काही तांत्रिक बिघाड असू शकतो आहे, त्याच्यामुळं त्याला मी काय करू शकत नाही. आणि दुसरा एक प्रॉब्लेम असा असू शकतो मित्रांनो का आता काय झालं आहे का ज्यावेळेस आपण सबस्क्राईब करतो एखाद्या चॅनलला, म्हणजे तुम्ही पण मग सबस्क्रायबर आहेत, पण ज्यावेळेस सबस्क्राईब करताना काही मित्रपरिवार काय करतो माहिती आहे का, फक्त सबस्क्राईब करून मोकळा होतो आहे, तो आपला सबस्क्रायबर भेटतो आहे आपल्याला, तो सबस्क्रायबर राहतो आहे आपला, पण तेवढाच करून चालत नाही मित्रांनो. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन म्हणजे घंटी येते पहा, त्या घंटीला क्लिक करायचा, खाली ऑलचा ऑप्शन येतो आहे, त्या ऑलवर क्लिक करायचा, म्हणजे आपण पूर्ण त्या चॅनलचा सबस्क्रायबर झालो असा होत आहे. मग त्या चॅनलचा आपण पूर्ण सबस्क्रायबर एवढा जर केला ना, म्हणजे कसा पुन्हा सांगतो मी, सबस्क्राईब करायचा, एक बेल आयकॉन येते म्हणजे घंटी येते साईडला पहा, म्हणजे शुद्ध मराठी भाषा सांगतो मित्रांनो, त्या घंटीला क्लिक केल्यानंतर खाली ऑल येत आहे, त्या ऑलला केला का आपण पूर्ण सबस्क्रायबर झालो असा वाढ होत आहे. मग त्या टायमालाच आपली ती नोटिफिकेशन जाते. मग आता आपलं बरंच एकोणचाळीस हजार सबस्क्रायबर आहेत, बऱ्याच मित्रांनी फक्त सबस्क्राईब केला असेल, बेल आयकॉनला प्रेस नसेल केला, ऑल क्लिक नसेल केला, म्हणून बऱ्याच जणांनी ती नोटिफिकेशन जात नसेल. म्हणजे असा यूट्यूबना काहीतरी नियम चालू केला असेल. म्हणून मित्रांनो मी पुन्हा सगळे विनंती करतो का आपण सबस्क्रायबर आहेत आमचं, पण पुन्हा सबस्क्राईब करून आपण बेल आयकॉनला प्रेस करा, त्या घंटीला दाबा, क्लिक करा आणि पुन्हा ऑल क्लिक करा, म्हणजे आपली पूर्ण नोटिफिकेशन आमच्या व्हिडिओची येतील. कारण आमचा मित्र आमच्या व्हिडिओची आतुरतेनं वाट पाहत आहे, पण अशा नोटिफिकेशन येत नाही ती. असा करा मित्रांनो. आणि इथून पुढे जो सबस्क्राईब करेल ना आपल्याला, त्याने सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑल क्लिक करा. असाही प्रॉब्लेम असू शकतो मित्रांनो कदाचित. आणि बऱ्याच मित्रांनी स नोटिफिकेशन जात नाही, तर काही मित्र आहेत ना बऱ्याच दिवसांना व्हिडिओ पाहतात ना, मग त्याच्यामुळे ते नोटिफिकेशन पाठवणं यूट्यूब बंद करताय, असा प्रॉब्लेम राहतं ती. आपल्या चॅनलचं झालं आहे, मग दुसरी काही झालं आहे का नाही, कोणचा झाला असेल तर मग मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा मित्रांनो, जे आमचे चॅनलवाले असतील ते. तर असा प्रॉब्लेम म्हणजे मी तो मागच बोलणार होतो, बऱ्याच मित्रांनी म्हणजे मला सांगितलं होता. असो मित्रांनो, पुन्हा हा प्रॉब्लेम जर यूट्यूबचा असेल तर पुन्हा सॉल्व्ह होईल, काही काळजी नाही करायची. आणि जर आपल्याला नोटिफिकेशन नसेल पडत तर आपला दिसाड किंवा रोज एक व्हिडिओ येतोच, आपण चॅनलला जाऊन पाहू शकतात मित्रांनो. तर दोन दिवस भीमा आता भेटला होता आपल्याला, आणि आता भीमा आता काही या रानाला येत नाही, तो सध्या त्या रानाला जातो आहे. असो, तर या निसर्गरम्य वातावरणामध्ये थोडासा फिरायला आलो होतो आणि येता येता मला फक्त हाच विषय आपल्याला सांगायचा होता मित्रांनो, का असा असा प्रॉब्लेम झाला आहे. मित्रांनो आपण आणखीन लांब फिरत गेलो असतो जंगलामध्ये, पण बराचसा टाईम झाला आहे आणि मग आता जवळजवळ साडेपाच ते पावणे सहा वाजले. मग एवढ्या टायमात जंगलामध्ये जाणं चुकीचं काम आहे ना मित्रांनो, त्याच्यामुळं मग आपण पुढं जाऊ शकत नाही. आणि हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नाही असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा.
लाईक करा, एक हाईप पण करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.